Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यानं आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या आढावा बैठकींना वेग आलाय. कोणत्या वॉर्डमध्ये काय तयारी करायची आणि विरोधकांना कशी धूळ चाटायची याचं जोरदार प्लॅनिंग आमदार महेंद्र थोरवे करताना दिसत आहेत. पुढील काळात karjat खालापूर तालुक्यातली शिवसेना एक संघ करणार अशी घोषणा आमदार महेंद्र थोरवे यांनी केल्यानंतर प्रत्येक कृतीमधून त्यांनी शिवसेना एकत्रीकरणाचा प्रयत्न केला. मतदारसंघात आता एकच शिवसेना अस्तित्वात राहील आणि या मतदारसंघावर स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते अगदी विधानसभेपर्यंत भगवाच फडकेल असा आत्मविश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केलाय. आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेली विकास कामं आणि त्यांच्या कामाचा असणारा ओघ लक्षात घेऊन असंख्य कार्यकर्ते त्यांचं नेतृत्व घेऊन पक्षप्रवेश करत आहेत. नसरापूर आणि मांडवणे येथील शिवसेना ठाकरे गटातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. प्रवेश करणाऱ्या प्रत्येकाला योग्य ती जबाबदारी देऊन प्रत्येकाचा आदर राखला जाईल आणि यानेच शिवसेना एक संघ होईल अशी प्रतिक्रिया आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली. दिवसेंदिवस शिवसेना शिंदे गटात होणारे पक्षप्रवेश आमदार महेंद्र थोरवे यांच्या राजकीय ताकदीत वाढ करतायत. त्यामुळे महेंद्र थोरवे राजकारणाचा हुकमी एक्का, प्रत्येक वॉर्डमध्ये आता शिवसेनेचाच शिक्का असा जल्लोष कार्यकर्त्यांनी सुरू केलाय. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.